एकच नारा, एकच नारा, समायोजन आमच्या हक्काचं, समायोजन आमच्या हक्काचं, एकच नारा.
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. हमारी मांगे हमारी मांगे हमारी मांगे. कौन बनते देत नहीं, कौन बनते देत नहीं. हे शासको, होश में आओ, हे शासको, होश में आओ, होश में आके काम करो. बात तो तुमको करनी होगी, नहीं तो तुमको देना होगा. नहीं देंगे तो छीन के लेंगे, नहीं देंगे तो छीन के लेंगे, नहीं देंगे तो छीन के लेंगे. आगे से बोल, पीछे से बोल, दाएं से बोल, ऊपर से बोल, बोल मेरी बहना बोल बोल, बोल मेरी बहना बोल बोल, बोल मेरी बहना बोल बोल, बोल मेरे भाई बोल बोल, बोल मेरे भाई बोल बोल, आगे से बोल, पीछे से बोल, दाएं से बोल, बाएं से.
पार्श्वभूमी काय आणि तुम्ही आ, तुमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही तर तुमची पुढची भूमिका काय असणार काय असणार?
जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणारच नाही. हा संप बेमुदत आहे. आज आम्ही शासनाला आमचे अठरा वर्ष दिले. आमच्या बरोबरचा कर्मचारी हा जवळजवळ दीड लाख रुपये पगार घेतो, आम्ही वीस हजारावर नोकरी करतो. आज जी आर निघून सतरा महिने झालेले आहेत, तरी सुद्धा शासनाला घाम फुटत नाही की यांचं आज उद्या आज उद्या हे लोक फक्त वेळ काढूपणा करत आहेत आमच्या बाबतीत. हे कुठंपर्यंत चालणार आहे? आज- आता उद्या मिटिंग आहे म्हणजे की आज लगेच संध्याकाळी लेटर पडते की मीटिंग कॅन्सल झाली. असं किती वेळ द्यायचा आम्ही शासनाला?
काय प्रमुख काय मागण्या आहे तुमच्या?
आज आमच्या मागण्या आहेत की आम्ही समायोजन आमचं पाहिजे. दीड वर्ष, आज अठरा अठरा वर्ष आम्ही शासनात दिले का येणारे कर्मचारी आहोत आम्ही. दीड वर्ष शासनाची वाट बघितली तरी सुद्धा जी आर निघून सुद्धा आमचं समायोजन या शासनाने केलेलं नाही. हे शासन फक्त वेळ काढत आहे आणि पुढं मग चालढकल करत आहे. तर आणि जे आमच्या पाठीमागे राहणारे क- कर्मचारी आहेत त्यांना समान काम समान वेतन हे आमच्या हक्काचं आहे. त्या मागण्या किंवा जे नियम रेग्युलर कर्मचाऱ्याला आहेत ते आमच्या सगळ्याच कर्मचाऱ्याला या शासनाला लागू केले तर आम्ही हा संप पाठीमागे घेणार आहे. जोपर्यंत आमचा शेवटचा कर्मचारी समायोजन होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
किती वर्षापासून आपण सेवा देतो?
मी अठरा वर्ष झाले सेवा देते.
अठरा वर्ष.
त्याच्या अगोदर खूप संप केले, पण हे शासन फक्त काढूपणा करतंय.
पण कोविडच्या अतिशय महामारीमध्ये काम केलेलं आहे. दहा ते पंधरा दिवसामध्ये कोविडचा आजार बरा होत होता, पण टीबीचा आजार असा आहे की सहा महिने औषध उपचार घेतल्यानंतर हा टीबीचा आजार बरा होतो आणि हा हवेमार्फत पसरणारा आजार आहे. अशा अतिजोखमीच्या आजारामध्ये देखील आम्ही एनआरएचएम कर्मचारी काम करत आहे आणि असे कर्मचारी काम करत असून त्यांना कुठल्याही प्रकारचा जोखीम भत्ता आणि कुठल्याही प्रकारचं शासनाकडनं काही आम्हाला दिलं गेलेलं नाही. त्याचबरोबर आमची ह्याच्यामध्ये एक अशी मागणी आहे की जे कर्मचारी आमचे क्षेत्रीय कर्मचारी आहेत, जे काम करत असताना नैसर्गिकरित्या अनेक अडचणींना सामोरे जावं लागतंय. जसं की काही कर्मचाऱ्यांचा अपघात होतो तर आम्हाला अपघात विमा देखील दिला गेला जात नाही. शासनाच्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांच्या आरोग्य विभागातील त्यांच्या खांद्याला खांदा देऊन आम्ही काम करत आहे, पण या गोष्टी आम्हाला मिळत नाही. प्रोव्हिडंट फंड नाही. आम्ही इतक्या वर्ष, आज कालची बातमी आहे कालच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये की एकोणतीस दिवस झालेल्या कर्मचाऱ्यांना शासनाने कायमस्वरूपी सेवेमध्ये घेतलेलं आहे. पण आज माझा एनआरएचएमचा कर्मचारी किंवा आम्ही एकोण